नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक 12 मार्च 2025. तर मित्रांनो, आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला 4000 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला भाव मिळत आहे. नवीन हरभरा 5000 ते 5150 रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा 8000 ते 8400 रुपये क्विंटल. पुन्हा देशी वाघा 6000 ते 7000 रुपये क्विंटल. डबर्न रजमा 6000 ते 6400 रुपये क्विंटल. पिंक चायना 7000 ते 7400 रुपये क्विंटल. वरुण रजमा 6000 ते 6400 रुपये क्विंटल. पिवळा वरून 5500 ते, तर मित्रांनो, पिवळा वरून 5000 ते 5500 रुपये क्विंटल. डायमंड रजमा 4500 ते 5000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.